नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने. सांगलीवाडी इथे बंद टोल नाक्याजवळ गांजा विक्रीसाठी आलेल्या तरुणाला सांगली पोलिसांनी केले जेरबंद. एक लाख त्र्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त. शक्तीपीठ महामार्गाचा फेरविचार करावा, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांची मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी. सांगली जिल्ह्यात पोलीस पदाच्या परीक्षेला सुरुवात. पहिल्या दिवशी आठशे तेरा उमेदवारांचा पोलीस भरतीला उपस्थिती.